आजच्या व्हिडिओमध्ये गुडघेदुखीसाठी पाच व्यायाम करणार आहोत. अतिशय सोपे, सर्वांना करता येण्यासारखे आहेत आणि यामुळे गुडघेदुखी चार ते पाच दिवसातच कमी होऊन तुम्हाला आराम मिळेल. नमस्ते, Swanandam Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. जर गुडघ्याला सूज असेल, गुडघ्याची शस्त्रक्रिया झाली असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हे व्यायाम करावे. तर सुरुवात करूयात प्रथम व्यायाम प्रकारापासून. त्यासाठी तुम्ही खुर्चीचा किंवा भिंतीचा देखील आधार घेऊ शकतात. दोन्ही हात खुर्चीवर ठेवा, पाठीचा कणा सरळ ठेवा आणि हळूवार पायांना मागच्या बाजूने वळवा. जितके शक्य होतील तितके पायांना हळूहळू वरती घ्या आणि खाली घ्या. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. जितके शक्य होईल तितके आपल्या शरीर क्षमतेनुसार करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कंटिन्यू. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. यामुळे गुडघ्यांच्या आजूबाजूच्या नसा असतात त्या मोकळ्या व्हायला मदत होते. दुसरा व्यायाम प्रकार करण्यासाठीही आपल्याला खुर्चीचाच वापर करावा लागणार आहे. त्यासाठी खुर्चीवर बसून घ्या. पाठीचा कणा सरळ ठेवा. दोन्ही हात आपल्या मांड्यांवर. श्वास घेत हळूहळू पायाला वर घ्या, श्वास सोडत खाली. श्वास घेत पायाला वर घ्या. पायाचा पंजा शक्य होईल तितका आत घेण्याचा प्रयत्न करा. श्वास सोडत खाली. तुम्ही पाहू शकतात की पायावर खूप असा छान ताण येतोय आणि यामुळेच आपली गुडघेदुखी लवकरात लवकर बरी होईल. कंटिन्यू करूयात. चार, पाच, सहा, सात. किंवा तुम्ही दोघी हातांना याप्रमाणे खुर्चीवरही ठेवू शकतात. आधार घेऊन जास्त चांगल्या पद्धतीने पायांवर ताण देता येईल. सात, आठ, नऊ, दहा, कंटिन्यू. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हा व्हिडिओ पाहून तुम्ही रोज सराव करत असणार तर याची तुम्ही रिपिटेशन्स वाढवू शकतात आणि तुम्हाला लवकरात लवकर त्यामुळे आराम मिळेल. आता पुढचा व्यायाम प्रकार करण्यासाठी आपल्याला मॅट घेऊन त्यावर हा व्यायाम करणार आहोत. आता पुढचा व्यायाम प्रकार करणार आहोत, त्यासाठी दंडासनामध्ये बसून घ्या, पाठीचा कणा ताठ आणि हळूहळू पायांना टॅप करा. खूप छान. पुढचा व्यायाम प्रकार करणार आहोत, त्यासाठी दंडासनामध्येच बसायचे आहे. टॉवेलचा या प्रकारे रोल करा किंवा तुमच्याकडे जाड पिलो असेल, उशी असेल तर तीही तुम्ही घेऊ शकता आणि ती दोन्ही गुडघ्यांखाली ठेवा या पद्धतीने. हा टॉवेल तुम्ही एकदा पुन्हा रोल करू शकतात, म्हणजे यांची उंची वाढेल आणि पायांना एक चांगली हाईट मिळेल आणि त्यामुळे प-, गुडघ्यांवर चांगला ताण येईल. पाठीचा कणा सरळ, दोघी हात आपले मांड्यांजवळ आणि हळू हळूहळू आपल्याला पायांना वर खेचायचे आहे. प-, पायाचे पंजे आत घ्या, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. तुम्ही पाहू शकता प्रचंड ताण येतोय. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. खूप खूप फायदेशीर असा व्यायाम आहे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उजव्या पायाला वर घ्या, पायाचे पंजे आत, शक्य होईल तितके आत घ्या आणि याच स्थितीत थांबा. एक, दोन, तीन, चार, पाच. हळूवार खाली. डावा पाय वर घ्या, या स्थितीत थांबा. पाच, चार, तीन, दोन, एक. हळूवार खाली. खूप छान. याची तुम्ही रिपिटेशन्सही वाढवू शकतात. आता पुढचा व्यायाम प्रकार करणार आहोत, त्यासाठी दोन्ही पायाचे पंजे आत आणि बाहेर घेणार आहोत. श्वास घेत आत, श्वास सोडत बाहेर, श्वास घेत आत, श्वास सोडत बाहेर. खूप छान, कंटिन्यू करा. यामुळे पूर्ण पायावर एक ताण निर्माण होतो. कंटिन्यू. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुन्हा दहा वेळेस कंटिन्यू करा. दहा, नऊ, श्वास घेत आत, श्वास सोडत बाहेर. आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता पूर्ण वर्तुळाकारात फिरवा. दोघी पंजांना शक्य होईल तितके चांगले वर्तुळ, मोठे वर्तुळ बनवा. एक, दोन, जितकं गुडघ्यांवर ताण देणे शक्य होईल त्यानुसार हे व्यायाम प्रकार करा. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता विरुद्ध दिशेने. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. या व्यायाम प्रकारांना तुमच्या शरीर क्षमतेनुसार तुम्ही थोडे हळू हळू देखील केले तरीही चालतील. पुढचा व्यायाम प्रकार करणार आहोत, त्यासाठी पाठीवर झोपून घ्यायचे आहे. तुमच्याकडे या प्रकारे बेल्ट असेल तर या बेल्टचा वापर तुम्ही करू शकतात किंवा टॉवेल देखील तुम्ही वापरू शकतात. तर पाठीवर झोपून घेऊयात. पायाला फोल्ड करा आणि त्यात हा बेल्ट चांगल्या पद्धतीने असं अडकवून घ्या. श्वास घेत हळूहळू पायाला स्ट्रेच करा. पायाचे पंजे आत घ्या आणि शक्य होईल तितके तीस अंशात, साठ अंशात, नव्वद अंशात तुम्ही पायाला वर खेचू शकतात आणि त्याच स्थितीत थांबण्याचा प्रयत्न करा.
गुडघा सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. जर गुडघेदुखीचा त्रास जास्त असेल, जर गुडघा सरळ होत नसेल तर तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने करा आणि या पद्धतीनेच थांबा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हळूवार पायाला सैल सोडा. आता हेच आपण डाव्या पायाने देखील करणार आहोत. डाव्या पायाला फोल्ड करा आणि हळूहळू हळूहळू त्याला स्ट्रेच करा. साठ अंशात, नव्वद अंशात तुम्हाला शक्य असेल तितकं पायाला खेचा. इथपर्यंत शक्य नसेल तर साठ, तीस अंशात तुम्ही पायाला वरती नेले तरीही चालते. या स्थितीत थांबा. दहा, गुडघा सरळ करण्याचा प्रयत्न करा. नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. खूप छान. आता दोन्ही पायाचे पंजे आपण यात घेणार आहोत आणि सरळ करण्याचा प्रयत्न करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. शक्य असेल तर दोन्ही पायांनी करा, शक्य नसेल तर एक एक पायाने केले तरीही चालेल. रिलॅक्स करा. एक ते दोन मिनिट रिलॅक्स करा. दीर्घ श्वास घ्या, हळूवार श्वास सोडा. आता आपल्या उजव्या बाजूला वळून घ्या, उजवा हात वर आणि हळूवार बसून घ्या. हे जे आपण पाच व्यायाम केले हे दिवसातून दोन वेळा सकाळ व संध्याकाळ रोज कमीत कमी सात दिवस करा. तुम्हाला दोन ते तीन दिवसातच आराम मिळेल. तर आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. तर ज्यांना गुडघेदुखी असेल त्या लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि ज्यांना गुडघेदुखी नसेल त्यांनी हे व्यायाम रोज करा, म्हणजे भविष्यात गुडघेदुखी कधीही होणार नाही. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.